मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामधून aarya jadhav बाहेर आल्यानंतर तिची पहिली प्रतिक्रिया आहे ती समोर आलेली आहे. काय आहे पूर्ण विषय पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये आर्याने निक्कीला कानाखाली मारल्यानंतर भाऊच्या धक्क्यावरून तिला थेट घराच्या बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आणि त्यानंतर प्रेक्षकांसमोर प्रश्न उभे राहिले की नक्की आर्या घराच्या बाहेर गेली आहे का, की तिला कोणत्या सिक्रेट रूममध्ये ठेवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आर्याला कोणत्याही सिक्रेट रूममध्ये ठेवलेलं नाही आहे किंवा बिग बॉस याच्यामध्ये कोणतंही ट्विस्ट आणणार नाही आहेत. आर्या आहे ती थेट घराच्या बाहेर गेलेली आहे, कारण तिने तिच्या इन्स्टा अकाउंटवर स्टोरी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की हार्ट ब्रोकन झालेले इमोजी ठेवलेलं आहे तिने आणि त्यानंतर अजून एक स्टोरी ठेवलेली आहे, त्यामध्ये ती आपल्याला स्माईल करताना दिसतीये आणि त्यावर लाईव्ह चालले क्वेश्चन मार्क असं मेन्शन सुद्धा तिने केलेलं आहे. मित्रांनो, प्रेक्षक आहेत जे आर्याचे फॅन्स आहेत ते आपल्याला सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसत आहेत की आर्याला घरामध्ये परत घ्या, नाही तर आम्ही शो आहे तो पाहणं बंद करू. म्हणजे काही जणांनी आहे तो शो पाहणं बंद केलेला आहे, अशा प्रतिक्रिया आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत सोशल मीडियावर. मित्रांनो, आपण हिंसेचं समर्थन आहे ते नाही करू शकत, पण ॲक्शनला रिॲक्शन आहे ती आर्याची निघालेली असावी. मित्रांनो, प्रेक्षकांची या शोबद्दलची सोशल मीडियावर व्यक्त झालेली प्रतिक्रिया पाहता मेकर्स आहेत ते आर्याला परत घरामध्ये बोलवण्याचा विचार करू शकतात का, हे पाहणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे आर्याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.